मराठा कुणबी जी आर रद्द करा तसेच मराठा आणि OBC समिती रद्द करावी यासाठी Maharashtra प्रांतिक तैलिक महासभेची प्रशासनाकडे मागणी. पुणे विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांच्याकडे निवेदन दिलंय. मराठा आरक्षणाच्या बाबत शासनाने काढलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणि त्याच्यासाठी स्थापन केलेल्या समित्या तातडीने रद्द कराव्यात अशी ठाम मागणी Maharashtra प्रांतिक तैलिक महासभेने केलेली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या हैदराबाद गॅझेटियरवर आधारित मराठा कुणबी आरक्षणाचा निर्णय OBC आरक्षणाला धक्का देणारा असल्याचा दावा करत पुणे विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांना निवेदन सादर केलंय. तैलिक महासभेचे विभाग अध्यक्ष प्रकाश गिधे, कार्याध्यक्ष मारुती फल्ले, सचिव प्रदीप करपे यांच्यासह उत्तर पुणे जिल्हा अध्यक्ष अविनाश कहाणे आणि अन्य मुख्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या निवेदनाद्वारे तैलिक महासभेने शासनाकडे प्रमुख तीन मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा मराठा कुणबी आरक्षणाचा जी आर तातडीने रद्द करावा. दुसरी मागणी न्यायमूर्ती Shinde समिती'आणि मराठा समिती OBC समिती तात्काळ बरखास्त कराव्यात आणि तिसरी मागणी OBC समाजाला न्याय देण्यासाठी नवीन मागासवर्ग आयोगाची स्थापना करावी. OBC आरक्षणाच्या हिताचे रक्षण व्हावे आणि कोणत्याही समाजाला धक्का न लागता सामाजिक न्याय मिळावा यासाठी ही मागणी करण्यात आली असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी विनंती महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना केलेली आहे. Santosh Raikar, star Maharashtra news, Khed.